कादवण, पिंपळगाव, पिंपळोली ही गावे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभापासून वंचित. पीएम किसान योजनेचा लाभ न मिळाल्यास सव्वीस जानेवारीला नागरिक करणार आंदोलन. कादवण, पिंपळगाव, पिंपळोली या गावातील ग्रामस्थांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळणेकामी परिपूर्ण अर्ज सादर केले होते. परंतु सदरील गावात शेतकऱ्यांना या योजनेची गेली दोन वर्षापासून लाभ मिळत नाही. दोन वर्षापूर्वी या शेतकऱ्यांना लाभ मिळत होता, परंतु या गावातील माननीय तलाठी यांच्या हलगर्जीपणामुळे सदरील शेतकरी या लाभापासून वंचित राहिले आहेत. तरी या निवेदनाची दखल घेऊन हा लाभ त्वरित देण्यात यावा, अन्यथा या विरोधात सव्वीस जानेवारीला उपोषण अथवा अन्य आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल, असे आवाहन गावातील नागरिकांकडून करण्यात आले आहे.
Republican party of India taluka Mandangad यांच्या वतीने आज माननीय तहसीलदार साहेब तसेच कृषी अधिकारी मंडणगड यांना निवेदनामार्फत कळवण्यात आले आहे की पी एम किसान ही शेतकऱ्यांसाठी असलेल्या योजनेतील कादवण, काटवण, भोळवली, पिंपळगाव यातील काही शेतकरी, सुमारे एकोणसाठ शेतकरी यांना दोन वर्षापूर्वी या योजनेचा लाभ मिळत होता, परंतु शासनाच्या आणि तलाट्यांच्या हलगर्जीपणामुळे ते त्यांचं नाव लँड सेंडिंगमध्ये जाऊन वाल्मिकीनगर या ठिकाणी त्यांची नावं गेल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ मिळत सुमारे दोन वर्षे मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि शासन कोणत्याही प्रकारची जबाबदारी स्वीकारायला तयार नाही. या संदर्भात आम्ही आज दिनांक सोळा सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांना निवेदन दिले असून या निवेदनाद्वारे सव्वीस जानेवारीपर्यंत या विषयाचा न्यायनिवाडा न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी उपोषणाचा इशारा आम्ही या ठिकाणी तहसीलदार व कृषी अधिकारी यांना दिलेला आहे. जय भीम.
तालुका मंडणगड तालुक्या संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आलेलं आहे. पंतप्रधान आवास पंतप्रधान पी एम किसान योजना या योजनेचा गेली चार वर्ष या योजनेचा लाभ मिळत असून कादवण या ठिकाणी जवळजवळ एकोणपन्नास लोकांना या योजनेचा दोन वर्ष त्याचा लाभ मिळत नाही आणि त्या त्याचा पाठपुरावा सातत्याने आम्ही लोक करत असताना शासन त्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि त्यासाठी आज आम्ही लेखी स्वरूपात तहसीलदार आणि तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. या गोष्टीचा गांभीर्याने त्यांनी न्यायनिवाडा जर केला नाही तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही उपोषणाला बसण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, असं आपण या पत्राद्वारे आपण त्यांना कळवलेलं आहे. जय हिंद.